श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडातला तिसरा सर्ग वाचूया. त्या महासमरात त्या दोन्हीकडील सेना परस्परांच्या कापाकापीमुळे प्रचंड ग्रीष्म ऋतूत आत जाणाऱ्या दोन तलावांप्रमाणे त्वरेने क्षीण होऊ लागल्या. आपल्या सेनेचा विनाश आणि विरूपाक्षाचा झालेला वध राक्षसराज रावणाने पाहिला तेव्हा त्याला क्रोध दुपटीने वाढला. वानरांच्या माराने आपली सेना क्षीण झालेली पाहून दैवाच्या उलट्या फेऱ्यावर नजर टाकून युद्धस्थळी त्याला मोठी व्यथा वाटली. तो जवळ उभ्या असलेल्या महोदराला म्हणाला, महाबाहो, यावेळी माझ्या विजयाची आशा तुझ्यावरच अवलंबून आहे. वीरा, आज आपला पराक्रम दाखव आणि शत्रुसेनेचा संहार कर. हीच वेळ स्वामीच्या अन्नाचा बदला चुकविण्याची आहे, तेव्हा उत्तम प्रकारे युद्ध कर. रावणाने असे म्हटल्यावर राक्षसराज महोदराने जशी आज्ञा असे म्हणून त्याची आज्ञा शिरसावंद्य मानली आणि ज्याप्रमाणे पतंग आगीवर झेप घेतो तसा त्याने शत्रुसेनेत प्रवेश केला. सेनेत प्रवेश करून तेजस्वी आणि महाबली महोदराने स्वामीच्या आज्ञेने प्रेरित होऊन आपल्या पराक्रमाद्वारे वानरांचा संहार करण्यास सुरुवात केली. वानरही मोठे शक्तिशाली होते. ते मोठमोठ्या शिळा घेऊन शत्रूच्या भयंकर सेनेत घुसले आणि समस्त राक्षसांचा संहार सुरू करू लागले. महोदराने अत्यंत कुपित होऊन आपल्या सुवर्णभूषित बाणांनी त्या महायुद्धात वानरांचे हातपाय आणि मांड्या भेदून टाकल्या. राक्षसांकडून अत्यंत पीडित झालेले ते सारे वानर दाही दिशांना पळू लागले. कितीतरी सुग्रीवाला शरण गेले. वानरांची विशाल सेना समरभूमीवरून पलायन करते आहे हे पाहताच सुग्रीवाने जवळच उभ्या असलेल्या महोदरावर आक्रमण केले. वानरराज मोठा तेजस्वी होता. त्याने पर्वतासारखी विशाल आणि भयंकर शिळा उचलून महोदराच्या वधासाठी ती त्याच्यावर चालविली. ती दुर्जय शिळा एकाएकी आपल्याकडे येताना पाहूनही महोदराच्या मनात भीती निर्माण झाली नाही. त्याने बाणांनी तिचे तुकडे तुकडे केले. त्या राक्षसाच्या बाणसमूहांनी भेद होऊन हजारो तुकड्यात विभक्त झालेली ती शिळा त्यावेळी बुभुक्षित गिधाडासारखी पृथ्वीवर कोसळली. ती शिळा विदीर्ण झालेली पाहून सुग्रीवाचा क्रोध खूप वाढला. त्याने एक सालवृक्ष उखडिला आणि त्या राक्षसावर फेकला. पण त्या राक्षसाने त्याचेही कित्येक तुकडे केले. त्याबरोबरच शत्रुसेनेचे दमन करणाऱ्या त्या शूरवीराने सुग्रीवाला आपल्या बाणांनी घायाळ केले. त्यावेळी क्रुद्ध झालेल्या सुग्रीवाला तेथे पृथ्वीवर पडलेला एक परिघ दिसला. तो तेजस्वी परिघ उचलून गरगर फिरवीत सुग्रीवाने महोदराला आपल्या शौर्याची झलक दाखविली आणि त्या भयानक वेगवान परिघाद्वारे त्या राक्षसाचे उत्तम वेगवान घोडे मारून टाकले. घोडे मारले गेल्यावर वीर राक्षस महोदर आपल्या विशाल रथातून उडी मारून उतरला आणि अत्यंत रोषपूर्वक त्याने गदा उचलली. एका हातात गदा होती तर दुसऱ्या हातात परिघ. ते दोन्ही वीर युद्धस्थळी दोन मत्त बैलांसारखे, दोन विजांसह चमकणाऱ्या मेघांसारखे गर्जना करीत एकमेकांवर तुटून पडले. त्यानंतर कुपित झालेल्या राक्षस महोदराने सुग्रीवावर सूर्यतुल्य तेजाने चमकणारी गदा चालविली. ती महाभयंकर गदा आपल्या दिशेने येताना पाहून महासमरात महाबली वानरराज सुग्रीवाचे नेत्र रोषाने लाल झाले आणि त्याने परिघ उचलून त्याच्याद्वारे राक्षसाच्या गदेवर आघात केला. ती गदा खाली पडली, पण तिच्या वेगाशी टक्कर होऊन सुग्रीवाचा परिघही तुटून पृथ्वीवर कोसळला. जेव्हा तेजस्वी सुग्रीवाने भूमीवरून एक लोखंडाचे भयंकर मुसळ उचलले, त्याला सगळीकडून सुवर्ण जडविलेले होते, ते उचलून त्याने राक्षसावर फेकले. त्याबरोबरच राक्षसानेही सुग्रीवावर गदा फेकली. मग गदा आणि मुसळ दोन्हीही एकमेकांना टकरून तुटली आणि जमिनीवर कोसळली. ते दोन्ही वीर तेजाने आणि बलाने संपन्न होते आणि जळणाऱ्या अग्निप्रमाणे उद्दीप्त होत होते. आपापली आयुधे तुटून गेल्यावर ते बुक्क्यांनी एकमेकांना बुक्कलू लागले. त्यावेळी वारंवार गर्जना करणारे ते दोन्ही योद्धे परस्परांवर बुक्क्यांनी प्रहार करू लागले. एकमेकांना थपडा मारून ते दोघेही पृथ्वीवर पडले. मग तत्काळ दोघे उसळले आणि वेगाने एकमेकांवर आघात करू लागले. ते दोन्ही वीर हार मानायला तयार नव्हते. दोघेही एकमेकांवर हातांनी प्रहार करीतच राहिले. शत्रूंना तप्त करणारे ते दोन्ही वीर बाहुयुद्ध करता करता थकले. तेव्हा महान वेगशाली राक्षस महोदराने थोड्याच अंतरावर पडलेली ढाल आणि तलवार उचलली.
त्याचप्रमाणे अत्यंत वेगशाली कपिश्रेष्ठ सुग्रीवाने देखील तेथे पडलेले एक विशाल खड्ग आणि एक ढाल उचलली. महोदर आणि सुग्रीव दोघेही युद्धाच्या मैदानात शस्त्र चालविण्याच्या कलेत कुशल होते. दोघांचीही शरीरे रोषाने प्रभावित झाली होती. त्यामुळे रणभूमीवर हर्षाने आणि उत्साहाने युक्त होऊन तलवार उचलून गरजत ते एकमेकांवर तुटून पडले. ते दोघेही मोठ्या वेगाने डावे उजवे पवित्रे घेत होते. दोघांचा एकमेकांचा राग वाढलेला होता. त्याचप्रमाणे दोघेही आपापल्या विजयाची आशा बाळगून होते. आपल्या बलाचा गर्व बाळगणाऱ्या महान वेगशाली तसेच शौर्यसंपन्न दुर्बुद्धी महोदराने आपली तलवार सुग्रीवाच्या विशाल कवचावर फेकून मारली. सुग्रीवाच्या कवचात अडकलेली ती तलवार जेव्हा राक्षस खेचू लागला, त्याच क्षणी कपिकुंजर सुग्रीवाने महोदराचे शिरस्त्राणासह कुंडलमंडित मस्तक आपल्या खड्गाने छाटून टाकले. मस्तक कापले गेल्यावर राक्षसराज महोदर पृथ्वीवर कोसळला. हे पाहून त्याची सेना फिरून तेथे दृष्टीस पडली नाही. महोदराला मारून प्रसन्न झालेला वानरराज सुग्रीव अन्य वानरांसह गर्जना करू लागला. त्यावेळी दशमुख रावणाला मोठा क्रोध आला आणि श्री रघुनाथ हर्षभरीत झाले. त्यावेळी समस्त राक्षसांचे मन दुःखी झाले. त्या सर्वांच्या मुखावर विषाद पसरला आणि ते सर्व भयभीत चित्ताने तेथून निघून गेले. महोदराचे शरीर एखाद्या महान पर्वताच्या एका तुटलेल्या शिखरासारखे दिसत होते. ते पृथ्वीवर पडल्यावर सूर्यपुत्र सुग्रीव तेथे विजयलक्ष्मीने सुशोभित होऊ लागला. जणू अर्धर्शनीय सूर्यदेवच आपल्या तेजाने झळकत होता. अशा प्रकारे वानरराज सुग्रीव युद्धाच्या तोंडावर विजय मिळवून मोठा शोभायमान झाला. त्यावेळी देव, सिद्ध आणि यक्षांचे समुदाय तसेच भूतल निवासी प्राण्यांचे समूह देखील मोठ्या आनंदाने त्याच्याकडे पाहू लागले. इथे तिसरा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण चौथा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.